इंदिरा पाय मले आता आठवण आली. एक प्लेट पावभाजी खाऊन झाली, दुसरी प्लेट घेतली तर मला आठवण आली. कायची आठवण आली हो कमला? कांदा कांदा नाही दिला काय? हो देवा रमा, दे बरं तिले कांदा दे, मिरची दे, लिंबू दे. नाही व इंदिरा, ते तर आहे माझ्या प्लेट मध्ये, पण म्हटलं हे पार्टी कायची वय व इंदिरा? हे पार्टी कशाबद्दल देऊन राहिली तू? काऊन बरीच गोष्ट करतो, तुला माहित नाही काय पार्टी कशाबद्दल देऊन राहिली? माहित असून बी फालतूचे प्रश्न विचारतो तू बी. नाही मले तर माहित आहे, साऱ्यालेच माहित आहे, मला वाटलं का तुलेच माहित आहे का नाही माहित आहे इंदिरा, का पार्टी तू कशाबद्दल देऊन राहिली हे पावभाजीची? पाय बाई कमला, <laughs> आईचं दिमाग घुमलं का काय तर? हा मला नाही माहित काय? अहो माय, मला नाही माहित, मी मीच पार्टी देईन आणि कायची पार्टी देऊन राहिली हे मलाच नाही माहित का? मी का डोक्यावर पडली आहे काय? हा कमला, काऊन दिमाग घुमल्यावानी गोष्ट करून राहिली? कमलाचा दिमाग खरंच घुमलं पण सुनबाईच्या यानं, डोलीच्या यानं. तिले शिकवता शिकवता, तिले सांभाळता सांभाळता कमलाचा दिमागच घुमून गेला. नाही हो कमला, हर गोष्टी एक एक लहान सहान गोष्ट शिकवा लागते त्या सुनीले. नाही तिले शिकवता शिकवता झाली का खर्च तो बुद्धी पुरी. माय काही दिमाग घुमलं नाही आणि काही नाही, माय दिमाग ठिकाणावरच आहे, पण मला वाटते की इंदिराचं दिमाग घुमलं. <laughs> माय काय ना दिमाग घुमलं हो कमला. काय बाई कमला, आणि नाचून राहिली का पावभाजी त्या पोटात? नाही नाही, पावभाजी तर नाही नाचून राहिली, पावभाजी तर बसली आहे चुपचाप कोपऱ्यात. पण तू मला सांग, तू पार्टीच कायची देऊन राहिली, कशाबद्दल? मला तुझ्या तोंडातून ऐकायचं आहे, सांग मला, हसू नको. अहो माय, होत माय. अहो कमला, मी आजी होणार आहे आता, म्हणून पार्टी देऊन राहिली मी. आजी होणार आहे मी आता, आजी आजी होणार आहे? कुठून आजी होणार आहे तू? पाय बाई कमला, काय माय बापा, काय म्हणावं आता येले, कुठून आजी होते लोक? हा विचार ना शांताबाईले, गंगाले, कुठून आजी झाले ते आता? नाही म्हणलं आजी होऊन राहिली तू, तर जिच्या यानं आजी होऊन राहिली, जे गरोदर आहे तिलेच नाही बोलावली तू पार्टी मध्ये? सर सर बोल ना मग, किती गुंफून गुंफून बोलली तू यांनी टाकल्यावानी. हा आणि एका शब्दात बी बोलू शकली असतील सगळं ते. मला वाटलं का तू समजदार आहे, तू समजून जाशील, पण तू समजली नाही म्हणून मला एवढं बोलायला लागलं. काऊन धनश्रीला काऊन नाही बोलावलं पार्टीमध्ये? सारेले बोलावलं आणि धनश्रीलेच पार्टीमध्ये काऊन नाही बनव बोलावलं तू ना इंदिरा? सांग मला आता. तिले तिले पहिले बोलावले पाहिजे होतं तू ना. हा गरोदर ते आहे आजी, तुले आजी ते बनवणार आहे आणि तिलेच तू ना पार्टीत बोलावली नाही. हम्म नाही बोलावली मी. आजी बनवणार आहे ते, माय पोरगं बी मला आजी बनवणार आहे, तेच बनवणार आहे काय? माय पोरगं गेलं कामाला आणि तिले एकटीलेच बोलवू काय मी? एकटीच आहे का ते? एकटीनच केलं काय ते? हा एकटीच होय काय ते? माय पोराचं तर बी होय. तर मग दोघाले बोलावशील काय धनंजय घरी आल्यावर? दोघाले बोलावशील काय? कायले बोलावं लागते? काही नाही बोलावं लागत. ज्याले पार्टी पाहिजे होती त्याले पार्टी दिली नाही, बस. त्याले नाही लागत पार्टी घेते. हाय ते जे वाटले काय ना पेढे, त्याले कायले पार्टी द्यावं लागते? ते देते तुम्हाला पार्टी अजून, मी देईन ते देतीन, मी कायले त्याले पार्टी देऊ? नाही मग मुन्नी.
हो हो, ते देते ना पार्टी.
घ्या तुम्ही खा.
अहो धनंजयजी, अं, तुम्ही म्हणे आई खुश नाही झाली, पहा बरं आई किती खुश झाल्या.
तो काय केलं आईनं, झाली थोडीशीच खुश झाली आज तर. पाय ना, आज आज दुपारी सकाळीच मी जेव्हा गेलो तर मला आई येताना दिसली, एकटीच दिसली. मला वाटलं मामी नाही आहे, तर आई एकटीच आहे म्हटलं. तर मी गाडी घेऊन थांबून गेलो. मी तर गाडीतून उतरलो, उभा राहिलो आई येतपर्यंत. आई आली उभी, आई मला पाहते, मी आईले पाहतो. मला वाटलं का आई बोलन माझ्या संग, काय रे धनंजय कसा उ- उभा आहे असं तसं. नाही बोलली आई माझ्या संग. मी बोललो समोरून आई म्हणून, तेव्हा मग आई माझ्या संग बोलली. नाही म्हणे, त्या चार चाकाच्या गाडीत नाही येत म्हणे मम्मी म्हणे, माझी दोन चाकाचीच गाडी बरी आहे म्हणे, अशी बोलली आई.
नाही हो धनंजयजी, आई वरतून बोलते, वरून बोलते, पण ना आईच्या आत खूप माया आहे, खूप माया आहे आणि खूप आनंदी पण झाल्या आई.
तू कशाहून म्हणतो का आई खूप आनंदी झाली म्हणून? तुले आली होती का आई घरी? आली होती का तुला भेटायला? हं?
नाही, आई नव्हत्या आल्या, पण आजी आल्या होत्या मला भेटायला. तर आजी सांगे मला की आई बा म्हणे पार्टी देऊन राहिल्या म्हणे अं, पावभाजीची पूर्ण गावामध्ये बायांना. बघा बरं किती आनंदी झाले आई की आजी होण्याच्या खुशीमध्ये ठेला पण बंद ठेवला त्यांनी आणि पूर्ण बायांना, गावातील पूर्ण बायांना त्यांनी पार्टी दिली पावभाजीची.
हम्म हम्म असं हं, गावातल्या सगळ्या बायाले पावभाजीची पार्टी दिली. हं, ठीक आहे, पावभाजीची पार्टी दिली. मग तुले तुले बोलावलं का बा? आता जिच्या यानं जे गरोदर आहे, आईचा नातू कुठं आहे का पोटात, तो तुले बोलावलं का पार्टीमध्ये आईनं? का धनन धनश्री चाल तू बी पार्टीमध्ये, बोलावलं तुले का? मला सांगितलं आईनं? भेट झाली सकाळीच भेट झाली हा, तर आईनं तर मला असं सांगितलं नाही मी पार्टी देऊन राहिली धनंजय असं तसं काहीच नाही बोलली. उन्हाशी तर बोलून गेली लागन तर.
नाही, मला नाही बोलवलं. लागलं तर अं, बेबी आत्याला बोलवलं, आत्या गेल्या, पण मला तर नाही बोलवलं. मला बोलवलं नाही, सांगितलं नाही, तर मी कशाला जाऊ मग? मी पण नाही गेले मग. पण एवढं तर खरे आहे, आजी म्हणे की आई खूप खुश झाल्या म्हणे, खूप आनंदी झाल्या म्हणे आजी होत आहे तर, असं आजी म्हणे.
धनश्री तू सांग, काही कामाचं असो काय कामाचं मग असो अशी असा आनंद काय कामाचा आईचा? हा आई बाबा आपण होणार आहोत, आपण आपण आई बाबा होणार आहोत म्हणून आई आजी होणार आहे. कनेक्टेड तर आपण बी आहो. कनेक्शन आपलं ना आईचं जोडलेलं आहे. हा तर मग आई आपल्याला डिस्कनेक्ट करून आनंद आपल्याला डिस्कनेक्ट करून आई एकटी एकटीचा आनंद भोगून राहिली, आनंद लोकांना देऊन राहिली आणि पावभाजीची पार्टी देऊन राहिली. आपण कुठं गेलो? आपल्याला फेकलं जंगलात. हं? ज्याच्या यानं आई बाप ज्याच्या यानं आई आजी बनून राहिली त्यालेच आईनं पार्टीत नाही बोलवलं, हा ना काही भाव दिला ना काही बोलली ना काही चालली, दुसऱ्याला पार्टी देऊन राहिली आई. हं? काही तथ्याची गोष्ट आहे का?
असू द्या, आई आपल्यावर नाराज आहे, आपल्या बाळावर नाही. आपल्या बाळासाठी पार्टी दिली त्यांनी, आपल्यासाठी नाही काही. आपण आई बाबा होऊन राहिलो यासाठी त्यांनी पार्टी नाही दिली. त्यांनी बाळ येत आहे आणि त्या बाळाची आजी त्या होत आहे, तर त्या आजीसाठी पार्टी दिली आहे त्यांनी, त्यांनी स्वतःसाठी आपल्या बाळासाठी पार्टी दिली आहे, असं आहे ते. समजलं का तुम्हाला?
समजलं मला, मला सगळं समजून राहिलं. आता एवढं झालं, सगळं झालं, हा तरी आई नाराजी सोडूनच नाही राहिली. आता जातो मी कोणती पार्टी व्हायचं धिंगाणाच करतो पार्टीमध्ये, आईच्या आईच्या पार्टीमध्ये धिंगाणा करतो आता जातो ना,
अहो धनंजयजी काय?
धिंगाणाच करतो आता आईच्या पार्टीमध्ये. कशी आई लोकाईला पार्टी देते आणि मला तुले सांगत नाही, तर आता धिंगाणाच करतो आईच्या पार्टीचा.
ओ धनंजयजी असू द्या ना, किती झालं तरी आई आहेत त्या तुमच्या, त्यांच्या पार्टीचा कसा धिंगाणा करताय तुम्ही? हा त्या कशा पण वागो, तुमच्या आई आहेत त्या.
नाही लय झालं धनश्री, लय झालं. तू एक वेळा गलती झाली, तू गलती सुधरवली, आता आईनं नाराजगी सोडली पाहिजे. आता आता बी आई नाराजच आहे, तू यावर तर तुझ्यावर मायावर बी आई नाराजच आहे. मी धिंगाणाच करतो आता आईच्या पार्टीचा, तू ऐकतच नाही. मी चाललो, मी जॉबच विचारतो आता आईले.
हा ते यार मी कशाला सांगितलं यांना, मी नाही सांगायला पाहिजे होतं. यांचं ते सटकली आज, तर सटकली आज यांची. अरे बापरे, आता काय बोलतेत ना काय नाही तर माहिती नाही आता काय होते ना काय नाही. बरं इंदिरा ठीक आहे, हा मस्त पार्टी दिली तू ना, पोट भरून गेलं बा, पण मन नाही भरलं तुया पावभाजी न बा. मस्त हा, जमलं जमलं. चाललो आता आम्ही घरी आता. हं?
मग पहा बरं, कोणाच्या कमी नाही इंदिरा, अशी आहे मग आमची इंदिरा. हा सगळे ना आजी व्हायच्या खुशीमध्ये पेढे दिले बापा पेढे, कोण गुड दिलं गुड. हा आमच्या इंदिरानं पार्टी दिली डायरेक्ट, ते बी अशी तशी भज्याची पार्टी नाही, चून भजे नाही, मस्त पावभाजीची पार्टी, ते बी टेस्टी पावभाजी. हा इंदिराची बराबरी कोणी करूच शकत नाही. हो व मुन्नी, आहेच इंदिरा मस्त, तिच्यात हुनर आहे पावभाजीचा, तो हुनर दाखवते ते मस्त. इंदिरा एक नंबर पावभाजी बनवली होती वा वा.
हो बेबी बाई, धन्यवाद धन्यवाद बाबा. हा तुम्ही पावभाजीची प्रशंसा करून राहिल्या, धन्यवाद.
कोणामध्ये हाय ताकद का नातू व्हायच्या खुशीमध्ये पार्टी देईन म्हणून इंदिरात आहे ते ताकद, बाकी कोणामध्ये ताकद नाही.
हा मुन्नी जास्त नको बोलू, साराई मध्येच ताकद आहे, साराई मध्ये ताकद आहे. अशी कशी ताकद नाही? कोणाला बोलून राहिली तू? हे शांताबाईनं जेवण बारशाला जेवण दिलं नाताच्या बारशामध्ये, ताकद नाही तिच्यामध्ये? आहे नाही तर काय, तर साऱ्यातच ताकद राहते. कोणी करते कोणी नाही करत, कोणी दाखवते कोणी नाही दाखवत, ताकद साऱ्यातच राहते.
हो शांताबाईनं दिलं, शांताबाई आहे ताकद, एक माई शांताबाई आणि एक माई इंदिरा. आणि तुया तो हा गंगा, तू न बारसं केलं नातींचं दिलं जेवण, उली उली मूठ मूठ भरत दिला बापा तू न चिवडा आणि सोनपापडी.
आता बोलायला लावू नको मला, चुप राह आता. मा मला जसं वाटलं तसं मी केलं, ताकद गिकत काढू नको. आता म्हणलं तर आता जेवण देतो तुले, जीव घालतो तुले पोटभर तर मर.
मले एकटीले किती खाईन मी, एक पोई दोन पोई साराईले दे, पुरं गाव जीव घाल, हा ताकद आहे तर.
म्हणजे काय तुला काय वाटते का ताकद नाही मामध्ये? अशी कशी ताकद नाही? <laughs> गंगा ते मुन्नी तुले उसरवते आणि तू उसरत बी नाही म्हणा, मात ताकद जाय म्हणा, जे काय करून घ्यायचं करून घे, शांत राह. पण तू काय लय उसरत एवढी? तिच्या म्हणण्यानं होते काय? त्यापाशी काय आहे ते तुला माहित आहे, तिला माहित आहे का? हा कोणाच्या बोलण्यानं आपण फरक नाही पडू देवा आपल्यावर गंगा. हा आणि जास्त वाद केल्यानं.
जास्त वाद केला ना जे सत्य आहे ना ते बी असत्य होऊन जाते, म्हणून गंगा चुप राह बस. काय होय बा मुन्नी, आरामानं पार्टी झाली मस्त, शांततेनं खाल्लं आणि खाल्ल्यावर आलं का तुझ्या अंगात पावभाजी? आई इंदिरा आई शांताबाई करून राहिली, नाही तर आता चुगल्या करत राहतं. चल बाई चुपचाप उभी राह, येल नको जास्तीची.
एक गोष्ट सांगून राहिली शांताबाई मी का बाबा इंदिरानं दिल्ली पार्टी तशी कोण नाही दिली बापा, गोष्ट होय.
नको सांगू गोष्ट बिष्ट, काही काही कामाची नाही तुझी गोष्ट, चुपचाप उभी राह.
बरं बापा आता चुपचापच उभी राहतो, आता नाही काही बोलत बापा, ओलीसं बोललं का झगड्यावरच येत ते. बरं इंदिरा आम्ही म्हटलं आणि तू पार्टी दिली बा, आमच्या शब्दाचा मान ठेवला तू ना. हा बा धन्यवाद हा इंदिरा, धन्यवाद, एवढी चांगली टेस्टी पावभाजी तू आम्हाला चारली.
हा मुन्नी, मी बी धन्यवाद आहे, मी बी सगळ्याला धन्यवाद आहे. तुम्ही माझी एवढी प्रशंसा करून राहिले, आता एवढं शेंड्यावर नको चढवा मला झाडाच्या, अजून आपटन गिपटन खाली तर ठेसन माय घमीला पुरं.
आई आई कुठं कुठं आहे आई? आई कुठं आहे?
काय झालं रे बाबू धनंजय, आला का तू? इकडे आव मी. काय म्हणतो, काय झालं? आई कुठं आहे, आई कुठं करत आला?
आई तुला पार्टी दिली म्हणते पावभाजीची सगळे. हम्म
हो दिली ना, आता मागित त्या पार्टी. आजी होऊन राहिली तू, आजी होऊन राहिली, आता आजी बनते तू, आजी बनते तू, मागली ताईनं पार्टी दिली बा. काहून काय झालं मग, कोणी काय बोललं का?
आई तुझं चुकलं आई, आई तुझं लय चुकलं, तुझं लय चुकून राहिलं आई. हा लय चुकून राहिलं तुझं. सगळ्याले पार्टीमध्ये तुला बोलावलं, धनश्रीले बोलावले काय झालं होतं? धनश्रीले काहून नाही बोलावलं तुला? धनश्रीले बोलावणं तुला आवश्यक नाही वाटलं पार्टीमध्ये? हम्म
हा धनश्री येऊन काय करणार पार्टीमध्ये? तिला पावभाजी खावायची तर मी मी बनवून तिला चारून देईन. तुला शिकवलं का तिनं? हा जा जा आई संग झगडा करा, आई संग भांडा. आता तुमच्या आई संग मला बोलावलं नाही पार्टीमध्ये, नाही बोलावलं नाही तिला पार्टीमध्ये, काहून बोलावून? तिच्या आना आजी नाही बनून राहिली मी, तुझ्या आना आजी बनून राहिली मी. हो आणि तू बी तिच्या इकूनच आहे, तू बी तसाच आहे. शिकू नको मला इथं, इथं मा पार्टीमध्ये धिंगाणा नको करू झालेल्या पार्टीमध्ये.
आई गलती माणसाकडूनच होत असते. हो घडवणारा देव राहते, आपण गलती करणारा माणूस राहते. देव बी एक वेळा गलती माफ करून देते, पण आई तू तर लय होऊन राहिलं, लय होऊन राहिलं तुझं. हा लोकांना पार्ट्या देतो आणि आमच्यापाशी आमच्यापासून नाराज राहतो. हा एवढी काय मोठी गलती केली आम्ही, एवढं काय मोठं केलं कसं आता सुधरू शकत नाही. सकाळी माझ्या संग चांगली बोलली नाही तू. हा धनश्री एवढी आता गरोदर आहे तर तू तिला भेटायला गेली नाही, तिला तिच्या संग दोन शब्द बोलणं तू आवश्यक समजलं नाही आई.
काय नाही मला भरोसा नाही तिच्यावर. हा या बाया म्हणे म्हणून मी पार्टी दिली नाही, तुम्ही पार्टी बी नव्हती देत. हा भरोसा नाही मला तिच्यावर. आता म्हणून हाय हाय मग म्हणून गेलं गेलं, काही भरोसा आहे तिच्यावर? आणि तू ऐकते का तू बायको? तिच्या मनाचं करते ते, काय काय सांगता येते का? संग घेऊन आली असेल तर
आई आता आता ऐकते ते माय, असं लोक समजू का ते माया ऐकत नाही, सगळं ऐकते ते माया. आता मी स्वतः तिला दवाखान्यात घेऊन गेलो होतो आणि स्वतः डॉक्टरनं दवा लिहून दिली, स्वतः मी दवा घेतलो आलो, तिनं काहीच नाही आणलं. हा आता ते बी आता मानली, ते बी हो म्हणते, ते तर अजून चांगलं बोलून राहिली आई, किती खुश आहे असं तसं, तू तिच्याबद्दल अशी बोलून राहिली आई.
कशी बोलून राहिली तिच्याबद्दल? का मी वाईट बोलून राहिली? मी कोणाबद्दल वाईट बोलून नाही राहिली? मी काही वाईट बोलली नाही, मी त्याबद्दल बी वाईट बोलली नाही, तिच्याबद्दल बी वाईट बोलली नाही. मला बायानं म्हणलं पार्टी पाहिजे, मी राहिली पार्टी देऊन राहिली. हो माना तू येईन, मी त्याच्यासाठी करन जे करायचं आहे ते, तुमच्या दोघांसाठी नाही करन मी, आताच सांगतो. इथं धिंगाणा नको करू मा पार्टी मध्ये.
काय माई पार्टी माई पार्टी करतो? आमच्या यानं पार्टी देऊन राहिली, आमच्यासाठी पार्टी नाही देत, आम्हाला बोलावत नाही पार्टीमध्ये. घरी आलो मी पेढे देवाले तर ढंगाच्या तोंडानं बोलली नाही आई तू. हा आई, आई अशी नव्हती ना आई तू, तू अशी नव्हती ना, काहून एवढी कठोर झाली आई तू, काहून एवढी कठोर झाली, लय कठोर झाली आई तू आता.
हो लागलं मला कठोर. हा किती माया त्या दिवशी भावना दुखवल्या माया सगळ्या, किती मी सगळी गोळ वाटली साऱ्या गावामध्ये, मी आजी होणार आहे, मी आजी होणार आहे करून. आणि काय केलं त्या बायकोनं, पुरं तोंडावर पाडलं मले. हो दुसऱ्या दिवशी सगळ्या बाय माय काय इज्जत राहिली मग त्याच्यामध्ये. मग एवढी तोंडावर पडली, एवढ्या माया भावना दुखल्या तर सहजासहजी भरून का माय घाव? हा असे दिसणारे घाव भरून जाते बेटा. धनुष धनंजय कोणाच्या मनात भाव घाव झालेले तर भरत नसते. किती मनातून लढली मी त्या दिवशी. हा साऱ्या साऱ्या माया बराबरीच्या आजी होऊन राहिल्या. हा आणि मी आजी व्हायला गेली तर मासुनीनं असं केलं, किती लढली मी, दाखवली नाही कोणाला, पण मनातून किती लढली मी त्या दिवशी. आणि मलाच बोलायला आला तू. आतापर्यंत झोरली, तुला दिसलं का माझ्या झोरणं? हा नाही दिसलं. बायकोला पाठवलं तर लगेच आला इथं मला बोलायला तू. मला बोलावलं नाही, माझ्या बायकोला बोलावलं नाही पार्टीमध्ये म्हणून. त्या बायकोला कधी बोलावलं मला?
आई आई तसं नाही, तिनं नाही मला पाठवलं, मी स्वतःहूनच आलो. तिनं तर ते तर नाहीच म्हणे, जाऊ नका जाऊ नका म्हणे, अं, मीच आलो, तिनं नाही पाठवलं मला.
इंदिरा जाऊ दे ना, काय लढतं भडतं बापा, एवढा आनंदाचा पुरा आनंद दिवस गेला, एवढी आनंदाची बातमी आणि तू काय लढून राहिली? आ जाऊ दे धनंजय, बोल नको एवढं. दिली तिनं पार्टी, नाही राहिलं तिचं ध्यान, नाही बोलावलं धनश्री, बोल नको तिला एवढा.
नाही काकू, शांता काकू, माया म्हणाले लागलं का गलती केली तिनं एक वेळा, हं? तर आता मी पेढे देवाला गेलो आईले तेव्हा बी आई बरोबर बोलली नाही. आज मी सकाळी भेटलो तर आई मासानं बोलली नाही, मला तोंडाकडे पाहत राहिली उभी उभी राहून, पण मासंग बोलली नाही आई, एवढी काय नाराजगी. म्हणून मी आईले लाभ विचारायला आलो, बोलायला आलो मी.
धनंजय तू काहीच नको बोलू, तू शांत राह बाबू, शांत राह. वेळेनुसार सगळं ठीक होईन, सगळं ठीक होईन वेळेनुसार. तिले आता भरोसा वाटत नाही ना, जेव्हा लेकरू होईन ना तेव्हा तिले भरोसा वाटन, तेव्हा ते लेकराले पोटोशी घेईन, छातीशी लावन, तुम्हाला बी घेईन. हा एवढी कठोर नाही आहे ते आता बी म्हणतं ते तू.
हो आता आता शांत तर आहोत मी, पण मला म्हणायला लागलं आज म्हणून मी आई सकाळी बोलली नाही माझं, मी आईले म्हटलं चाल गाडी, मला मामी दिसल्या नाही, मी गाडीला नेऊन देतो म्हटलं आईले ठेवल्यावर. आई म्हणे तुझ्या चाकात चार चाकाच्या गाडीत नाही बसत म्हणे, ते मा म्हणायला लागला आ- आत्या. मग काही नाही बाकी दुसरं बरं चाललो मी, समजून घ्या आईले समजा, मी बिनाकारण फालतूच बोललो.
हो जाय जाय तू घरी जाय, मी आम्ही समजवतो तिले, जाय. काय झालं असेल, काय झालं असेल, खूप माझं धकधक जीव होत आहे. मी गेली असते ना आई माझा कटकट राग करते, म्हणून मी आई समोर जात नाही, नाहीतर जायची इच्छा होत आहे. काय बोलू, खूप रागात गेले इथून, काय बोलत असेल काय नाही. अरे बापरे, मी कशाला सांगितलं यांना, आईला हे बोलतील, आई यांना बोलतील, अजून अजून वादविवाद. थोडा थोडा आईचा आता राग मिटत आला असेल, अजून रागात येईल मग आई, अजून नाराज होईल.
आले का आले का तुम्ही? बरं झालं आले. बोलले नाही ना जास्त? आई नाही बोलली ना जास्त?
बोललो मी, लय बोललो आईले, लढायला लागली आई, बोललो तर.
कशाला बोलला तुम्ही एवढे? हा नाही बोलायचं होतं. आईच्या मनात आहे प्रेम आपल्याविषयी, पण आई दाखवत नाहीये. तुम्हाला समजत कसं नाही? मी तुम्हाला समजावलं होतं ना घरी, तरी पण गेले तडतड तडतड. माझ्याबद्दल सोडा, माझ्याबद्दल नसेल पण आपल्या बाळाबद्दल तुमच्याबद्दल खूप प्रेम आहे आई आईच्या मनात. तुम्हाला कसं नाही समजत? आता नाराजगी आहे थोडी, बाळ बाळाला बघून ना आई पूर्ण नाराजगी त्यांची दूर होऊन जाईल. हा एवढं नाही समजलं काही नाही. शांत राहायचं, कोणत्याही परिस्थितीत शांत राहायचं. शांत राहिल्यानंच कोणतीही कठीण कठीणातली कठीण समस्या शांत राहिल्यानं सुलझते. आपण असं तडतड केलं तर अजून उलटते, अजून गुंतते, मग ते काढायला खूप महाग जाते. आता रडून दिलं तुम्ही आईला. आता किती आहे तुमच्या विषयी अजून मनात राग आईच्या की मला बोलला मला बोलला. त्यांना वाटत असेल तर मीच तुम्हाला पाठवलं. अजून माझ्याबद्दल राग आईच्या मनात.
मी सांगितलो ना तुझ्याबद्दल राग नाही करत आई. अं, मी सांगितलं आईले, तिनं नाही पाठवलं म्हटलं मला, ते काही नाही बोलली म्हटलं, ते तर मला समजावत होती म्हटलं, मीच आलो म्हटलं, मीच तुला जाब विचारायला आलो म्हटलं, काऊन नाही बोलावलं म्हटलं तिले पार्टीमध्ये. तर असं म्हटलं मी, तू नको काळजी घेऊ, तू नको काळजी करू, तू नको टेन्शन घेऊ, तुला नाही काही करणार आहे. आता मग शांता काकून आत्याने समजावलं मला, जा म्हणे तू घरी, येऊन गेलो मग. तर मी म्हटलं मी समजाव आईले म्हटलं, त्या आहेत ना त्या समजावतात.
हो का म्हणे का आई की धनश्रीने पाठवलं म्हणून?
हो तिनं पाठवलं म्हणे तुले म्हणे, मा मले बोलाले म्हणे अशी म्हणे. तर मी बोललो तिले, मग तिनं नाही पाठवलं म्हणून.
बघा म्हटलं ना, तुम्ही काही केलं ना तर खापर माझ्याच कपाळावर माझ्या डोक्यावर फुटते ना. आईला अजून माझ्याबद्दल राग आहे ना, अजून राग. तुम्ही किती सांगितलं तरी काय म्हणून की बायकोचा साईड घेते म्हणून, म्हणून असं म्हणते, असं होईल. आईला तर शेवटी असंच वाटेल की धनश्रीनेच पाठवलं तुम्हाला आईला बोलायला, की जा बोला आईला, मला काऊन नाही बोलावलं पार्टीमध्ये म्हणून.
तू धनश्री तू टेन्शन नको घेऊ, पाय तुला आनंदी राहायचं आहे. हं? नऊ महिने बाळ होईपर्यंत तुला फक्त आणि फक्त आनंदी राहायचं आहे, कोणताही ताण तणाव तुला घ्यावायचा नाही, टेन्शन घ्यायचं नाही, विचार करायचा नाही. ठीक आहे, सगळं ठीक होईल, धीरे धीरे ठीक होईल सगळं. आता चला आता तू तो टेन्शन सोड, सगळं ठीक होईल. हं?
आमच्याच यानं झालं इंदिरा, आमच्याच यानं झालं हे सगळं. आम्ही तुला म्हटलं नसतं पार्टी दे, तुला पार्टी दिली नसती, धनंजय तुला एवढं बोलला नसता. आणि ते कमली ढमली थेही बोलली, थेही बोलली नसती एवढी. आमच्याच यानं झालं हे सगळं. नाही हो, कोणाच्यानं काही होत नाही, करणारा वरच्यावालाच आहे. फक्त आपण एक कठपुतली बनतो, स्त्रोत बनतो. आता तुम्ही तर तुम्ही माध्यम बनले, पण जे व्हायचं होतं ते झालं, हे होणारच होतं ते झालं, तुम्ही त्याचं माध्यम होतं फक्त. हा तुम्ही नको स्वतःवर दोष करून घ्या, जे झालं ते झालं, जे होणार होतं ते झालं. बोलला मला तो बोलू दे, बोलला तर बोलला.
आता इंदिरा हे पाय, भुल्ल्या भाकरी खाऊ नको, माती खाऊ नको तू आता. हा नाही तर पोराच्या नजरेतून उत- उतरून जाशील तू, पोराच्या नजरेतून उतरून जाशील तू.
उद्याच जाय आणि सुनीले पोराले थाटानं घरी घेऊन ये, एवढं मी म्हणतो बा, दुसरं मी काही बोलत नाही आता.
हो इंदिरा बरोबर बोलते बेबी बाई. बायकोले चांगलं म्हणून ते किती चुकीची राहील तरी माई बायको चांगली म्हणून आता म्हणेस ना, साईड घेतलाच ना तिचा, तिनं नाही पाठवलं म्हणून. हं? तुले वाईटच म्हणून तू खरी बी राहशील ना तर तुले वाईट म्हणून तो समोर चालून. इंदिरा आता बेबीबाई म्हणते तसं कर, बरोबर आहे बेबीबाईचा. झालं, लय नाराजगी झाली दाखवली तू ना, आता तेवढं काम करून घे. आणि तरी बी हो पहिलेपासून बी तो तिले साजरं म्हणते, काय म्हणता मले तर तुले काय वाईट म्हणे काय व इंदिरा? धनंजय तुले वाईट म्हणे, तिले चांगलं म्हणे तर नाही, कधी मला वाईट नाही म्हणलं म्हणा त्यानं. तिले मले एकसारखंच वागवतो, काही असं टाकसान नाही केलं म्हणा त्यानं तसं.
पण आता करन इंदिरा, तू अशीच अशी वागत राहिली आता करन म्हणे ना गलती एक वेळा होते, झाली तिच्यानं गलती, आता तिले माफ कर, मोठं मन ठेव, तिले माफ कर आणि तिले चांगले थाटानं दोघाले घेऊन ये ग बा घरामध्ये घेऊन ये बा.
अहो इले मी काहीपासून सांगून राहिली, हे ऐकायलाच खाली नाहीये. हे कोणाच्या बापाचं ऐकत नाही, माया ऐकत नाही, कोणाचंच ऐकत नाही, आपल्या मनाचं करते हे. मी लय समजावली बापा बाईले, कालपासून समजावून राहिली पाहिले मी, तर बाई काय माहित काऊन नाही ऐकून राहिल्या तर काय असं काय आता.
इंदिरा आता जाऊ दे ना, आ तुया मन ठेसलं आता राहू दे, मागचं सोडून दे आता, लढली भडली भावना दुखवल्या मागचं सोडून दे, आता समोर समोर चाल आता, हम्म समोर चाल आणि सुनील पोराले थाटानं घेऊन ये बा घरी.
बरं बापा ठीक आहे, तुम्ही म्हणता आता थोय बोलला मला एवढं झाल्यावर बी ठीक आहे, उद्या जाईन मी सकाळी, तो ड्युटीवर जायच्या पहिले जाईन मी आणि ते त्याच्या संग बोलन चला म्हणून घरी. बस बस जमलं मग, आता इंदिराचा परिवार पुरा होईल.